नासिक: त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व साधू संतांच्या उपस्थितीत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीत नासिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या साधू संतांच्या विचाराने तारखा जाहीर केल्या. नासिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर. 31 ऑक्टोबर 2026 पासून नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा सुरुवात. 24 जुलै 2028 पर्यंत कुंभमेळा सुरू असणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. साधू संत यांच्या उपस्थितीत सिंहस्थ कुंभमेळा तारखा जाहीर. नासिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यात 42 ते 45 पर्वस्नान. साधारण 1 वर्ष 8 महिने 35 दिवस कुंभमेळा सुरू असणार. 31 ऑक्टोबर 2026 रामकुंडावर ध्वजारोहण. 2 जुलै 2027 ऋषी पंचमीला आखाड्याचे ध्वजारोहण. 24 जुलै 2027 आखाड्याचे ध्वजारोहण, कुंभमेळा समाप्त.